नमस्कार, मी संजय काटे, संजय आश्रममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, श्रीगोंद्याचे राजकारण सामान्यांनाही समजत नाही आणि नेत्यांनाही समजून येत नाही. त्याचं कारण कायमच द्विधा मनस्थितीत असलेले नेते, त्यांचे कार्यकर्ते आणि सामान्य जनता यांना अडचणीत टाकते. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर माजी आमदार राहुल जगताप आणि शिवसेनेच्या नेत्या अनुराधा नागवडे या सध्या शांततेच्या भूमिकेत आहेत. परंतु ते शांत राहिले म्हणजे कार्यकर्ते एका जागी थांबतील किंवा शांत राहतील अशी परिस्थिती नाही. आता याचाच फायदा विरोधी पक्षांनी घेतला नाही तर नवलच. आजचा विषय आपला तोच आहे. शहकट शहाचं राजकारण श्रीगोंद्यात पुन्हा एकदा सुरू झालंय आणि आता थेट प्रस्थापित नेत्यांना शह देण्यासाठी दुसऱ्या फळीतील नेते सक्रिय झाले आहेत. विषय आहे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे तालुक्यातील नेत्यांनी सुरू केलेले राजकीय भूमिका. दोन दिवसांपूर्वी घारगाव येथील Dattatrey Pansare यांच्या शैक्षणिक संस्थेत एक राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादा पवार गटाची बैठक झाली. बैठक बोलावण्यामागचा हेतू काही असला तरी त्यातून राहुल जगताप आणि राजेंद्र नागवडे यांना एक प्रकारे इशारा देण्याचाच होता. तालुक्यात कुठलाच नेत्यांनी पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले नाहीत आणि पक्ष वाढवू वाढवण्यासाठी आटापिटाही केलेली नाही. स्वतःचे गटतट बांधण्यात आजपर्यंत सगळ्याच नेत्यांनी मशगूल राहिलेले आहेत. पक्ष वाढवायचा, नेत्याचे हात बळकट करायचे ही फक्त चर्चा माध्यमांपुरती आणि भाषणबाजीपुरती राहते. त्यात माजी मंत्री Babanrao Pachpute असतील, नागवडे असतील, जगताप असतील, शेलार असतील, सगळ्यांनीच आजपर्यंत पक्ष आहे त्याला नुसतं नावापुरतं किंवा तोंडी लावण्यापुरतं किंमत दिलेली आहे. सगळ्यांचे पक्ष तालुका अध्यक्ष आहेत, पण एकाही गावात शाखा नव्याने सुरू केली असं दिसत नाही. त्यामुळे गटाची बांधणी करण्यात सगळेजण व्यस्त असतात. घारगाव येथील बैठकीत विशेष म्हणजे राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे तालुक्याचे अध्यक्ष असणारे हरिदास शिर्के, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख असणारे विजय शेंडे यांच्यासोबत माजी उपनगराध्यक्ष राहुलदादा ग जगताप गटाचे अख्तर शेख, बापूराव शेख, पाचपुते गटाला मानणारे म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी जे पाचपुते गटात सक्रिय होते असे लिंपणगावचे कार्यकर्ते आणि खरेदी विक्री संघाचे संचालक प्रवीण कुरुमकर आदी प्रमुख नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत Balasaheb Nahata, Dattatrey Pansare, Babanrao Pachpute यांनी ही बैठक घेतली. या बैठकीला त्यांच्याच पक्षाला मानणारे कार्यकर्ते येणे अपेक्षित होते, परंतु नाहटा पॅटर्न म्हणजे नाहटा पॅटर्न म्हणजे नाहटांची स्टाईल आणि Dattatrey Pansare यांचं कागदावरचं एक भूमिका प्रत्यक्षात उतरली आणि त्या बैठकीला दोन विरोधी पक्षाचे तालुका प्रमुख उपस्थित राहिले. यातच सगळं आलं. मी तालुका तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के यांच्याशी बोललो, पानसरेंशी बोललो, नाहटांशी बोललो. या सगळ्यांचं मत वेगवेगळं असलं तरी निशाणा एकाच ठिकाणी साधला जात होता. हरिदास शिर्के यांचं म्हणणं या बैठकीबाबत असं आलं की नेत्यांना आम्ही सांगितले, नेता म्हणजे राहुलदादा जगताप यांना यांच्या कानावर या गोष्टी घातल्या आहेत, परंतु त्यांची भूमिका अजूनही अधंतरी असल्याने आमचा नाईलाज होतोय, आम्ही सत्तेसोबत जाणार आहोत आणि अजितदादांच्या विचारांचा पगडा तालुक्याच्या आणि त्यांच्या विचार त्यांच्यावर कायम राहिल्याने त्यांना हा निर्णय ते घेणार आहेत असं त्यांच्या बोलण्यातून. साजन पाचपुते जे शिवसेनेचे उपनेते आहेत त्यांनी नेमलेले तालुका प्रमुख विजय शेंडे हेही त्या बैठकीला उपस्थित होते. अनधिकृतरित्या कळलेल्या माहितीनुसार Balasaheb Nahata यांच्या विचाराशी ते सहमत आहेत असे समजले. म्हणजे राहुल जगताप यांना शह मिळतानाच साजन पाचपुते यांनाही दुसऱ्या बाजूने पानसरे आणि नाहटा शह देतात हेही दिसतंय. अख्तर शेख हे श्रीगोंदा शहरातील एक चांगलं नाव आहे. राजकीयदृष्ट्या त्यांचा प्रशासनावर वचक आहे. एक अभ्यासू म्हणून त्यांच्याकडं पाहिलं गेलंय. आता तेही या बैठकीला हजर होते, म्हणजे जगतापांचा तोही आधार सुटतोय. बापूराव शिदनकर हेही नगरपालिकेत अनेक वर्षे कार्यरत होते, तेही राहुल जगताप यांना मानणारे आहेत. म्हणजे राहुल जगताप यांचा दुसरा तो त्या त्यांचा रोपाचा आधारही तुटतोय. नेमकं राहुल जगताप साध्य सध्या काय करतायत हे कुणालाही समजत नाही. ते राजकीय भूमिका का घेत नाहीत, त्यांना काय अडचणी आहेत हे त्यांनाही समजत नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांना समजत नाही. त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावत आहेत हे वरकरणी दिसतंय. परंतु आम्ही त्यांच्याशी बोललो असता कुणीही कुठं जाणार नाही, काळजी करू नका असा एक विश्वासा विश्वासाचा दावा त्यांनी केला. परंतु त्यांचा हा दावा किती खरा ठरतोय किती खोटा ठरतोय हे भविष्य ठरवेल. मित्रांनो, Balasaheb Nahata आणि Dattatrey Pansare यांच्याबद्दल तालुक्यातलं राजकीय गणित जर मांडायचं ठरलं तर ह्या दोघांनी आजपर्यंत अनेक पक्ष बदललेत. अर्थात इतर नेत्यांनी जे एक नंबर फळीतील त्यांनी अनेक पक्ष बदलले, त्याच्यामुळे पानसरे आणि नाहटांना नावं ठेवण्याचा कुणी प्रयत्न करणार नाही. परंतु एक पडद्यामागचं राजकारणात राजकारण करण्यात हे दोन नेते अतिशय माहीर आहेत. Dattatrey Pansare यांनी घारगाव येथील किंवा आसपासच्या तालुक्यात ज्या पद्धतीने शैक्षणिक जाळं उभं केलं आहे, विविध कोर्सच्या माध्यमातून त्यांनी जे शिक्षणाचं एक केंद्र उभं केलं आहे त्याला तोड नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे राजकारणाच्या पलीकडे, राजकारणापासून बाजूला ठेवून त्यांचं जे काम चालू आहे त्यातून त्यांना नक्कीच फायदा होतो आहे. आता भावी आमदार म्हणून मध्यंतरीच्या काळात त्यांची चर्चा होती. उद्याचं नेतृत्व करण्याचे राष्ट्रवादी काँग्रेस जो सत्तेत पक्ष आहे त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी ही पानसरे यांच्यावरच आहे. आणि पानसरे यांना कोळगाव जिल्हा परिषद गट मानत असल्याने तिथं एकाच गटात राहुल जगताप आणि Dattatrey Pansare एक येत असल्यामुळे हे कुठून तरी वरच्या पातळीवरून चाललेलं नियोजन दिसतंय की राहुल जगताप यांना स्वतःच्या जिल्हा परिषद गटातही अडचणीत आणायचं. एकीकडे हे सगळं होत असताना नागवडेंची भूमिका अजून गुलदस्त्यात आहे. तेही कुठं जात नाही, परंतु त्यांचा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालला आहे. त्यांनी आजच जाहीर केल्याप्रमाणे प्रतिटन तीन हजार पन्नास रुपये म्हणजे गौरी शुगरच्या पुढेही ते गेलेत. त्यातूनच त्यांचं नियोजन स्पष्टपणे दिसून येतं. त्याच्यामुळे त्यांचा गट कारखान्याच्या निमित्ताने का होईना पण एका जागेवर स्थिर राहतोय हे निश्चित. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर हे नेते म्हणजे हे प्रमुख कार्यकर्ते जर अजितदादांसोबत गेले तर तालुक्यातील चित्र काय होईल? तालुक्यात मित्रांनो भाजप आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे ही महायुतीत आहेत. हे तिघही नेते किंवा हे तीनही पक्ष तालुक्यात आता एकत्रित येताना दिसत आहेत. कारण पानसरे नाटांसोबत जर हे कार्यकर्ते आले तर त्यांचा एक चांगला प्रबळ गट होईल. त्यांच्यासोबत तालुका अध्यक्ष असणारे, अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे भगवानराव पाचपुते हे आहेतच. त्यासोबत विद्यमान भाजपचे आमदार असणारे विक्रमसिंह पाचपुते आणि नुकतेच काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेले मनोहर पोटे, म्हणजे एकंदरीत काय आहे, नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यात हे एकत्र आले तर विरोधक कोण राहतोय? नागवडे आणि जगताप. पण नागवड्यांची निवडणूक शेवटच्या टप्प्यात सोडून देण्याची जी पद्धत होती ती अनेक कार्यकर्त्यांना रुचलेली नाही. त्यामुळे नागवडे गटातून उमेदवारी कोण करणार त्यावेळेस हा प्रश्न आहे. आणि जगताप हे खूपच अडचणीत दिसतात, कारण कुकडी कारखानाही बंद राहिला नाही. त्यामुळे जगतापांची बाजू किती बळकट आहे ते वेळ सांगून जाईल. त्यामुळे जो दावा करण्यात येतो आहे येत आहे अजितदादा गटातून तालुक्याच्या तालुक्यापुरता की त्याचं जे समीकरण आहे तिघांचं, म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी वाटून घेण्याच्या जागेंचं, तर ते जर सफल झालं तर मग विरोधकच राहत नाही पुढं, अशी परिस्थिती असल्याने या अजितदादा पवार गटांकडे जाणाऱ्यांची संख्या भविष्यात वाढणार आहे. आणि त्यातूनच पानसरे आणि नहाटा तालुक्याच्या राजकारणावर पकड मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आता राहिला विषय अण्णासाहेब शेलार जे वंचितचे उमेदवार होते त्यांचा.
ते Balasaheb Nahata आणि दत्ता पानसरे यांच्याशी कायम संपर्कात होते आणि आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, कारण आज ते अज्ञातवासात असल्यासारखे आहेत. भविष्यात जर ते अजितदादा यांच्यासोबत म्हणजे राष्ट्रवादीत आले तर मग मात्र राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद चांगली वाढणार आहे. मग अशा वेळेस हा चेकमेट होईल राहुल जगताप यांना, कारण हे सगळे व्यक्तिमत्व जे आहेत, नेते मंडळी आहेत, दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते जे आहेत ते राहुल जगतापांशी राजकारण करण्यात आजपर्यंत यशस्वी होते किंवा त्यांच्यासोबत होते. उद्याचं जे राजकारणाचं ग गणित आहे ते उलटं पालटं होणार आहे, अजून बरेच त्याला कंगोरे आहेत. परंतु राहुल जगताप आणि राजेंद्र नागवडे यांना राष्ट्रवादी बाजूला ठेवते का, का हेच बाजूला जा राहत आहेत हे अजून कळण्यास मार्ग नसला तरी अजितदादा पवार यांचं वरचं राजकारण असं दिसतंय की ज्या ठिकाणी स्थानिक भाजपचे आमदार आहेत त्यांनी जे माणसं विरोधातली पाडली आहेत त्यांना घेऊन महायुती डिस्टर्ब करायची नाही. जर तसं असलं तर कारखानदार बाजूला ठेवण्याचं येथे जे गणित आहे ते समीकरण स्पष्टपणे दिसेल, कारण विक्रम पाचपुते यांच्या विरोधात राहुल जगताप आणि अनुराधा नागवडे या लढल्या आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यामुळे Ajit Pawar गटात यांना प्रवेश मिळेल की नाही ही शक्यता जास्त आहे. त्यातच जे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष झाले आहेत भगवानराव पाचपुते यांनी गारगावच्या बैठकीत वारंवार कारखानदारांना बाजूला ठेवण्याचा वारंवार उल्लेख केला असं समजते. जर ते खरं असेल तर त्यांना नागवडे आणि जगतापांना बाजूला ठेवण्याचा वरून जर संदेश आलेला नाही ना, किंवा स्थानिक पातळीवर पाचपुत्यांना अडचण नको, आपली आपण गटसट स्थापन करू या भूमिकेतून त्यांची व्यूहरचना असू शकते. परंतु Balasaheb Nahata झालं, Dattatrey Pansare झालं, हे राजकारणात चर्चा ज्या दिशेने करतात त्या दिशेने शेवटपर्यंत राहत नाहीत. हाही मित्रांनो आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे. त्याच्यामुळे ही नुसती चर्चा होणार की वास्तव आहे हे थोड्या दिवसात कळेल. परंतु पानसरे आणि नाहटा यांनी स्वतःचं विश्वास वे संपादन करण्यासाठी, लोकांचा विश्वास वाढवण्यासाठी घेतलेली भूमिका जर कायम ठेवली तर त्यातून त्यांचं भविष्य भविष्य नक्कीच राजकीयदृष्ट्या उज्ज्वल राहील. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु एकंदरीत एकंदरीतच जे सध्या तालुक्यात घडतंय, निदान ह्या बैठकीने तरी तालुक्यात राजकारण आहे किंवा नेते आहेत विरोधात हे लक्षात येतं आहे. महायुतीत जरी असले तरी हे सगळे नेते पाचपुत्यांचे अंतर्गत विरोधक आहेत. म्हणजे पाच भगवानराव पाचपुते जरी पाचपुते बबनराव पाचपुतेंबरोबर राहिले असले तरी ऐन वेळेस त्यांनी भाजपची साथ सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडी भविष्यात कशा घडतात, कुणाचं कुणासाठी कोण टार्गेट होते किंवा कुणाला टार्गेट केलं जाते हे थोड्या दिवसात आपल्याला समजणार आहे. आपण त्या दृष्टीने वारंवार याचा पाठपुरावा करत जाणार आहोत. परंतु तालुक्याचा राज राजकारणात एक काही का होईना या बैठकीने हालचाल झाली हे मान्य करावं लागेल. पाहूया भविष्यात काय होतंय. नमस्कार.